व्यवसाय करू इच्छिणाऱ्या आदिवासी तरुण आणि महिलांना अर्थसहाय्य मिळावे यासाठी शबरी आदिवासी वित्त व विकास महामंडळ मर्यादित नाशिक मार्फत NSTFDC नवी दिल्ली पुरस्कृत मुदत कर्ज योजना राबविण्यात येते. या अंतर्गत कृषी संलग्न, हॉटेल, गॅरेज, महिला सबलीकरण, बचतगट इत्यादी योजनेअंतर्गत कर्ज पुरवठा करण्यात येतो. ओतूर येथील शांताराम वारे यांना हॉटेल ढाबा योजनेअंतर्गत 5 लाखाचे कर्ज देण्यात आले.
बोला.
मी शांताराम भाऊ वारे, मुक्काम मेंगाळवाडी, पोस्ट ओतूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. मी शबरी आदिवासी विकास महामंडळ NSTFDC नवी दिल्ली पुरस्कृत कर्ज योजना अंतर्गत 21 रोजी मी 5 लक्ष रुपये कर्ज घेतलं आणि आमच्या हॉटेल व्यवसायासाठी कर्ज घेतलं. त्याच्या आधी आमची परिस्थिती अशी होती की आमचं हॉटेल पण उभं नव्हतं. आम्ही घरगुती खेकडा बनवून आम्ही ते लोकांना विक्री करत होतो. मी 5 लक्ष घेतल्यानंतर स्वतः आम्ही एक हॉटेल उभं केलं. त्याच्यानंतर खेकड्याचे टँक उभे केले, खेकडा पालन सुरुवात केली व जे लोक येतील, कस्टमर येतील आमचे, त्यांना आम्ही या ठिकाणी खेकड्याचे अनेक पदार्थ बनवून द्यायला लागलो. त्याच्यामध्ये खेकडा फ्राय असेल, खेकडा रस्सा असेल, त्याच्यानंतर खेकड्याचे अनेक पदार्थ, सूप असेल, अशा प्रकारचे अनेक पदार्थ बनवून या ठिकाणी मच्छी फ्राय वगैरे असं हॉटेल चालू करून आणि आमची आर्थिक परिस्थिती यानंतर सुधारायला हळूहळू सुरुवात झाली आणि आज आमचं हॉटेल हे मोठ्या प्रमाणात चालतं आणि पूर्ण महाराष्ट्रभर याचं नाव होतं आहे की एका वेगळा असा व्यवसाय चालू करून आम्ही शबरी आदिवासी विकास महामंडळातर्फे NSDC पुरस्कृत नवी दिल्ली पुरस्कृत जे कर्ज योजना घेतली त्याचा आम्हाला खूप मोठ्या प्रमाणात फायदा होतो आणि आमची आर्थिक परिस्थिती सुधारलेली आहे आणि आम्ही आता आमची दुसरी शाखा ओपन करत आहोत. तरी मी आदिवासी विकास महामंडळ व NSDFC नवी दिल्ली अंतर्गत यांचे सर्वांचे आभार मानतो.